आणि ते बाहेरची पोरं बिरं या जुन्नर तालुक्यात नाही पाहिजे साहेब, पहिलंच सांगतोय.
साहेब ते आमचे सिनियर होते साहेब.
अहो पण तुम्ही सिनियरला काय नका बाहेरून येऊन दडपशाही करायची का?
साहेब ते आमचे सिनियर होते साहेब.
तुम्ही कोणी घेतला टोल नाका?
माझे हा नरसी शिवा गणेश साहेब, नरसी शिवा गणेश.
कोणी घेतलाय? नरसिंह शिवागणे.
हो साहेब.
मग ते काय इथं काय गुंड पुरवायचं काम करतात का टोल नाक्यांना?
नाही नाही तशी आमची कंपनी नाही आहे साहेब, तशी कंपनी नाही आहे.
मग काय करतात काय? नाही नाही मग तेच सांगतो, मग नक्की करतात काय ते?
त्यांना इशारा आहे तुम्हाला, आता निवेदन पण आम्ही देतोय, इशारा देतोय.
खोतकर कोण?
नाही
त्यामुळे ना इथून पुढे दादागिरी चालणार नाही.
साहेब, मी हे जे माहिती आहे साहेब माझी एक मी पण कार्यकर्ता
शेवटचा इशारा आहे तुम्हाला.
भाऊ ही शिवजन्मभूमी आहे.
मनसेचा, मी ही तुमची जे बोलले ही माहिती मी त्यांना देईल आणि जसं चालू आहे तसंच.
लावा लावा लगेच फोन.
आधार कार्ड दाखवून सोडायचं, आधार कार्ड दाखवून सोडायचं,
नाही नाही ते
नाही नाही, जसं चालू
सेपरेट लेन
एक काम
आहे म्हणजे
करायची.
करा ना हो साहेब,
हो
हॅलो,
स्थानिक लोकांना एक देते आणि लावा ना
जसं चालू आहे म्हणजे
जे आता साहेब बोलले तसंच होणार.
आधार कार्ड दाखवून सोडायचं.
म्हणजे काय?
हो
लेटर लावायला सांगायचं स्थानिक लोकांना.
नाही, थांबा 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 थांबा. हो पाटील साहेब, कन्फ्युजन आहे.
हा,
ते मगाशी म्हणाले होते आठ दिवस, आता तुम्ही विदाऊट
एक लेटर आम्हाला द्या तुमच्याकडून.
हो, आठ दिवस तर साहेब मला अवधी द्या साहेब.
नाही नाही अवधी नाही.
अवधी नाही,
अवधी नाही, अजिबात
आता या क्षणापासून एकही एकही स्थानिकाचा टोल घ्यायचा नाही.
अवधी नाही, अवधी नाही. त्यांना फोन लावा, आत्ता
नाही, तोपर्यंत टोल भरायचा का?
तुम्हाला काय करायचं करा
करा, नाही तर आत्ताच टोल नाका फोडायला आम्हाला, बंद करायला.
नाही नाही, आठ दिवस मुदत द्या म्हणजे आता तो आता तुम्ही हे घेणार
आम्ही उकरून टाकू जेसीबी ते सगळंच काढून टाकू आम्ही. काय व्हायचे गुन्हे दाखल होते आमच्यावर,
नाही घ्या, हे
घेणार नाही ते,
लक्षात घ्या.
ना.
आणि तिथून पुढे कंटिन्यू फ्रीज ठेवायचे.
आता या क्षणापासून एकाही स्थानिक नागरिकाचा एकही रुपया घ्यायचा नाही. सांगा तुमच्या कर्मचाऱ्यांना, सांगा लगेच तुमच्या कर्मचाऱ्यांना,
बोलवा त्यांना.
बोलून घ्या त्यांना इथं, बोलून घ्या त्यांना इथं.
लगेच बोलवा इथं, बोलवा.
सगळ्यांची बैठक घ्यायची, सगळे बोलवा,
अहो त्यांना इकडे बोलव सर.
हा, त्यांना इकडे बोलवा त्या सगळ्यांना.
सगळे बोलवा. इकडले पण बोला ना ते दोघं.
येते ते त्याच्यातलं पण बोललो.
इथं नेमकं काय ठरलं आणि टोल चालकांनी तुम्हाला काय शब्द दिलाय?
त्यांनी आता त्यांना सांगितलं होतं, स्थानिक जे लोक आहेत आपले स्थानिक रहिवासी, त्यांना पूर्वीप्रमाणे आधार कार्डनी सोडत होते, तशा पद्धतीने तुम्ही चालू ठेवा, अन्यथा हा टोल नाका आम्ही ठेवणार नाही, हा आम्ही फोडून टाकू, हा इथून रस्त्यावरूनच काढून टाकू, असा आम्ही त्यांना इशारा दिलाय. आता त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलंय काय ते पुन्हा एकदा तेच सांगतील काय सांगितलंय त्यांनी.
सर काय ठरलं?
हो, जसं आहे तसंच चालू राहील आधार कार्डवर.
मग जसं आहे तसं म्हणजे
जे साहेब बोलले आधार कार्डवर जाणार आहे.
नाही, तुम्ही सांगा काय ते.
हो हो, मी सांगत आहे आधार कार्डवर, आधार कार्ड दाखवायचे.
जुन्नर तालुक्यातील,
जुन्नरचा ते जुन्नर तालुक्याचं पण ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे.
हो प्रश्नच नाही, जुन्नर तालुक्यातील ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला फ्री.
हां, फक्त जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांसाठी तो टोल फ्री राहणार
किती दिवसांसाठी?
नाही. जे पूर्वीसारखं चालू आहे ते पूर्वीसारखं.
कायमस्वरूपी.
हो,
ऐकलं का सगळ्यांनी?
तुम्ही इथे स्थानिक कर्मचारी आहात, तुम्ही तुम्हीच असता टोलवर, लक्षात घ्या.
आधार कार्ड बघूनच.
आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही कधीच त्याच्यामध्ये हे केलेलं नाही. तुम्ही सांगा, तुम्ही तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं रहिवासी
सर, तशा तुम्ही यांना सूचना द्या.
हो,
तशा सूचना द्या
यांना नाही, ज्या शिफ्टनुसार माणसाचे नाही सगळ्यांना.
तर काय होतं माहिती का, गाडी इथून गेली ना ते लगेच नाही पाडते. गाडी पोचली ना घाटावर का मग अं, प- हे, टोल कट करतात
तसं पण नका करू, तसं पण नका करू, कारण की आता आता डेबिट जे झालं त्यांचं त्यांचं प- परत येईल.
आणि मग बोललं का मग परत भांडणं येतात.
तसं पण नका करू.
तुम्ही मीटिंग लावा यांची, यांच्या शिफ्ट बदलतात ना, तर
हो हो,
हा हा.
तुम्ही मीटिंग लावा त्यांची, सगळ्या लोकांना सांग.
सर, तुम्ही कर्मचाऱ्यांना सर तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सूचना दिल्या? आज दिनांक एक जून पासून
तेच आधार कार्ड जे जुन्नर तालुक्यात एक जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्डवर काढत जाऊ द्यायचं, फक्त जुन्नर तालुका.
म्हणजे जुन्नर
कमर्शियल पण बरं का,
कमर्शियल गाडी पण आली त्याच्यामध्ये,
तालुक्यातली कुठलीही व्यक्ती,
प्रवासी पण.
प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये, कार पण आली त्याच्यामध्ये.
सर, जुन्नर तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ज्याचं आधार कार्ड आहे त्याला टोल नाही,
हो, त्या- त्याला टोल नाही.
तशा सूचना तुम्ही दिलेल्या आहेत.
हो हो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
चला, ठीक आहे. आम्हाला संघर्ष नको. चला.
बाकी.